आंबेडकरी बाप ह्या पुस्तकावर माझी समीक्षा यापूर्वी आलेली आहे. हा दुसरा भाग आहे. मुंबई येथील प्राध्यापक डॉक्टर शुक्राचार्य गायकवाड यांनी संपादित केलेली आणि सुमेरू प्रिंटर्स अँड पब्लिशर्स द्वारा प्रकाशित आंबेडकरी बाप या संपादित पुस्तकावर माझी समीक्षा आली. प्राध्यापक यशवंत मनोहर, प्राध्यापक प्रदीप आगलावे यांनी त्यांच्या बाप तिथे रेखाटलेला आहे. एकत्रित 35 लेखकांनी त्यांनी त्यांच्या बापावर लिहिलेलं आहे. ज. वि. पवार आंबेडकर साहित्यिक यांनी मात्र बाबासाहेबांवर लिहिलेलं आहे. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर रेखाटलेलं आहे. तसं बघितलं आज आत्मकथन जो हा भाग आहे ह्या साहित्यामध्ये नवीन नाही आहे. याला आपण सजीवनपते म्हणू शकतो. आणि हे आत्मकथन हा एकांगीपणा आणि अतिरंजितपणा यामध्ये असल्याचा भाव बऱ्याच साहित्यिकांनी, बऱ्याच समीक्षकांनी मांडलेला आहे. बऱ्याच समीक्षकांच्या मते आत्मकथन हे अतिरंजित आहे. आंबेडकरी बाप हे सुद्धा आत्मकथन आहे, आत्मकथनाचाच प्रकार आहे. त्यामध्ये अतिरंजितपणा असल्यास नवीन नाही, तेव्हा हा संशोधनाचा विषय आहे. शुक्राचार्य गायकवाड यांनी बुद्ध आंबेडकर साहित्य यावर संशोधनात्मक लेखन केलं असतं तर तो विषय वेगळा असता. परंतु शुक्राचार्य गायकवाड हे व्यावसायिक या व्यापारिक दृष्टिकोनाने लिखाण करताना पुस्तक आपल्याला दिसून येत आहे. किंमत 500 रुपये आहे. पुस्तकात शुक्राचार्य गायकवाड यांनी एक टॅग लावलेला आहे, त्यामुळे त्यावर त्यांचा स्वतःचा फोटो त्यांनी ठेवलेला आहे. पुस्तकात शेवटच्या पृष्ठ त्यामध्ये सुद्धा फोटो लावून प्राध्यापक प्रदीप आगलावे यांनी त्यांचा परिचय दिलेला आहे. यशवंत मनोहर यांची प्रस्तावना आहे. त्या प्रस्तावनेमध्ये बरेच विषय, विवादित विषय मांडलेले आहेत, जी मी माझ्या आधीच्या समीक्षेत त्यावर चर्चा झालेली आहे. तसं बघितलं तर प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर असो वा प्रदीप आगलावे असो, या दोघांचे जन्मगाव मला माहिती आहे, चांगला परिचय आहे तो इथे. प्राध्यापक प्रदीप आगलावे हा तसा माझा जीवलग मित्र आहे.
प्रदीप आणि सरोज यांच्या लग्नाचा एक मध्यस्थ मीच आहे आणि फोटोग्राफरसुद्धा मीच होतो त्यामध्ये. तेव्हा प्रदीपच्या लग्नातील एक गोष्ट आठवते अचानक. म्हणजे साधू साधू म्हणताना वर हार वर वधू वर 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 आणि वधू हार टाकल्यानंतर वधू ही वराच्या पाया पडते. या ठिकाणी सरोज हिने प्रदीपच्या पाया पडलेली नव्हती. साधू म्हटल्यावर वरमाला घातल्यावर तेव्हा प्रदीपने रागाने जे मंगळसूत्र ते तिला फेकून दिलं. तिला गळा टाकलेलं नाही, फेकून असं, आणि सर्वांनी तो एक मंगळसूत्र फेकलेलं बघितलेलं आहे. मंगळसूत्र घालावं या ना घालावं हा स्त्रियांचा व्यक्तिगत प्रश्न असल्यामुळे मी त्यावर बोलणार नाही. लग्न हे बंधन आहे वा करार आहे? करार म्हणजे कॉन्ट्रॅक्ट. लग्न हे बंधन आहे वा करार आहे हा विषय व्यक्तिसापेक्ष असल्यामुळे प्रत्येकाने त्यावर विचार करावा. परंतु प्रदीप आगलावे यांनी लग्नामध्ये मंगळसूत्र फेकल्यानंतर रागामध्ये त्यांच्या गोविंदराव वंजारी हे त्या कॉलेजमध्ये हा प्राध्यापक होता प्रदीप आगलावे, तर गोविंदराव वंजारी यांनी प्रदीपच्या खांद्यावर हात टाकून असा राग बरा नाही हे प्रदीपला म्हटलेलं आहे, मी बघितलेलं आहे. त्या फोटोग्राफ मी होतो, संबंधही माझे गोविंदराव वंजारीसोबत असल्यामुळे मी कॉलेजला जायचं हे त्याच्यामुळे नवीन नाही आहे. त्यानंतर सरोजीने मंगळसूत्र घातलं, मग घातल्याचं मला स्मरणात नाही आहे. हा तिचा प्रश्न आहे. प्रदीप आगलावे हा सेवाग्रामचा, मूळचा सेवाग्रामचा जन्म हा सेवाग्रामचा, म्हणजे गांधी आश्रममध्ये राहणारा. गांधी आश्रम हे सेवाग्रामची ओळख आहे. गांधी आश्रम ही सेवाग्रामची ओळख आहे. त्या सेवाग्राम आश्रमामध्ये आर शंकरांजी राहत असत, गांधीवादी होते. त्यांची एक रूम प्रदीप आगलावे यांना मिळालेली होती. प्रदीप आगलावे यांची घरची स्थिती खूपच खराब हलाखीची होती. तेव्हा प्रदीपला तिथे शंकर यांच्या एका रूममध्ये, त्यांना जे शंकरांना एक घर, ते कॉटेज आहे, ते लहान लहान कॉटेज आहे, त्यामध्ये प्रदीपला एक रूम देण्यात आली. त्या प्रदीप हा खादी वस्त्र घालायचा. गांधी आश्रममध्ये असताना प्रदीप हा खादी वस्त्र घालायचा. गांधीचा विचार प्रभाव प्रदीपवर होता.
आणि त्यांना शंकर यांना हे प्रदीप आगलावे असो की विजय आगलावे असो, हे चाचाजी म्हणायचे. माझी जी ओळख आहे प्रदीप आगलावेसोबत ही प्रख्यात कवयित्री ज्योती लांजेवार, प्राध्यापक ज्योती लांजेवार हिच्यामार्फत झालेली आहे. ज्योती लांजेवारची माझे चांगले संबंध होते आणि त्यांची जी मुलगी होती अपर्णा, तेव्हा ती शाळा कॉलेजला शिकत होती, अपर्णा लांजेवार. आता ही अपर्णा लांजेवार, डॉक्टर लांजेवार ही हैदराबादमध्ये वरिष्ठ प्राध्यापक आहे. तिला ह्या आमच्या मैत्रीबद्दल प्रदीप आगलावे माझ्या मैत्री या तिची आई ज्योती लांजेवार आमचे जे संबंध होते हे संबंध अपर्णाला चांगला माहिती आहे. प्रदीप नागपूरला आला, विद्यापीठ वसतिगृहात राहत होता, तेव्हाही तो खद्दर वस्त्रधारी होता, तेव्हा गांधी प्रवाह होता. त्यानंतर ग्रॅज्युएट झाल्यानंतर, MPhil झाल्यानंतर प्रदीप याला गोविंदराव वंजारी यांच्या कमला नेहरू विद्यालयामध्ये प्राध्यापकाची नोकरी मिळाली. त्यानंतर तो चंद्रनगरमध्ये राहायला गेला. चंद्रनगरला राहायला गेल्यानंतर माझी प्रॅक्टिस होती, मी डॉक्टर असल्यामुळे माझ्या खाजगी दवाखाना होता. तर आम्हाला औषधी आमच्या येतात तर हे डबे आमच्या खूप खाली डबे असतात, ते खूप पडलेले असतात आमच्याकडे. तर ते डबे मी प्रदीपच्या संसाराच्या वेळेस पहिलं तो एकटा राहायला आला, सोबत विजय राहायचा. तर ते डबे दवाखान्यातून डबे आणून मी प्रदीपला दिले. त्या संसार सुरू झाला, म्हणजे एकटाच तो तिथे राहत होता. मग त्या प्रदीपचं आणि प्रदीपचे दोन मित्र होते तेव्हा, एक म्हणजे एक मी, दुसरा ॲडव्होकेट मिलिंद बनसोड, ते उपजिल्हाधिकारी म्हणून निवृत्त झाला. तो प्रदीप मिलिंद बनसोड उपजिल्हाधिकारी म्हणून निवृत्त झाला. आम्ही दोघं मित्र आणि प्रदीप हा गांधी प्रभाव आणि खद्दरधारी. पुढे आमच्या संपर्कात आल्यानंतर प्रदीप हा त्यांनी खद्दर वस्त्र सोडलेत काही दिवसानंतर आणि आंबेडकर विचारधारेशी जुडला गेला. त्या ठिकाणी आणि प्रदीप आणि मी एका प्लेटमध्ये माझ्या घरी बरेच दिवस आम्ही जेवण, बरेच वर्ष आम्ही जेवण केलं एका प्लेटमध्ये. अशी आमची मैत्री होती. पुढे काय कारणं झालीत, काय खाजगी विषय आहेत, ते ती चर्चा करणं बरं नाही, बरोबर नाही. आणि आम्ही अलग अलग झालो. आजही सरोज कुठे भेटते, ती माझ्या हात विचारते, ती घरी सरोज यायची, म्हणजे सरोज आगलावे ही मध्ये मध्ये माझ्या घरी यायची, प्रदीपही यायचा कधी कधी. परंतु सरोज आधी कधी भेटली तर मला कसं काय विचारते, प्रदीपही बोलते काय आहे तर सांगायचं म्हणजे प्रदीपच्या लेखणीमध्ये हे जे वास्तव मांडलेलं केलं गेलेलं आहे.
जी वास्तविकता आहे मी प्रदीपची वास्तविकता बघितली, ते गरिबी मी बघितलेली आहे. प्रदीपचा संघर्ष मी बघितलेला आहे. तो संघर्ष प्रदीपचा संघर्ष मोठा आहे. प्रदीपच्या लग्नाचा मी साक्ष आहे. प्रदीपचा प्रेम करण्याचा मी प्रदीपचा प्रेम प्रकरण झालं त्याचा मी साक्ष आहे. लग्नाचा साक्ष आहे. तर त्याच्या परिवाराशी माझे संबंध आहेत. प्रदीप आगलावे यांचे वडील, आई वडील, भाऊ सर्वांशी माझे घरेलू संबंध होते. त्याच्यामुळे मी प्रदीपला जेवढा मी ओळखतो प्रदीपला अन्य व्यक्ती ते ओळखू शकत त्यांना तेवढे परिचित नाही आहे. प्राध्यापक डॉक्टर यशवंत यांचे जन्मगाव येरला, काटोल तहसीलमध्ये, हे गावही मला एक चांगलं परिचित आहे. त्याचा प्रदीपचा सेवाग्राम माझ्या परिचित होतो. मी सेवाग्रामला बरेचदा गेलो आहे, प्रदीपच्या घरी गेलो आहे. आणि तेव्हा मी नरखेडला ग्रामीण रुग्णालयामध्ये मेडिकल ऑफिसर होतो आणि मेडिकल सुप्रिटेंडेंट काटोलमध्ये मेडिकल सुप्रिटेंडेंट जे होते ते आमचे आणि प्रायव्हेट प्रॅक्टिस करायचे, ते आमच्याकडे नेहमी यायचे. फॅमिली प्लॅनिंग सर्जरी करण्यासाठी त्यांना आम्ही बोलवत असे, ते यायचे, आमची चर्चा व्हायची. आमच्यामध्ये मग आमच्या चर्चेमध्ये बरेचदा मी असायचा, तहसीलदार असायचे, पोलीस इन्स्पेक्टर असायचे. आमची बैठका ह्या नियमित असायच्या. ह्या आमच्या ज्या बैठका व्हायच्या आहेत, हे मोठे जे वरिष्ठ अधिकारी होते आमच्या ह्या बैठकी व्हायच्याच. आणि येरला हे गाव जे क्षेत्र आहे माझ्या आमच्या अधीन असल्यामुळे तिथली आरोग्यसेवा बघण्याची जबाबदारी ही आमचीच होती. आम्हाला जाणं येणं नवीन नवीन नाही आहे. माझं जीवन गरिबीत गेलं नाही आहे. सांगायचं म्हणजे माझे जीवन गरिबीत गेलं नाही आहे. माझे वडील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक होते, परंतु खेड्यातील जीवन मी जवळून बघितलेलं आहे. खेळातील जीवन मी जवळून बघितलेलं आहे. शहरातील झोपडपट्टीतील जीवन मी बघितलेलं आहे. याला मी झोपडपट्टीत राहिलो नाही, परंतु माझे झोपडपट्टी माझ्यामध्ये जाणे नेहमीच राहिलेलं आहे. मी खाली त्यांच्यासोबत खाली बसून जेवण केलेलं आहे. मला कारण त्यामध्ये इगोनं कधी राहिलेलं नाही माझ्यामध्ये. मला झोपडपट्टीत गेल्या मी खाली बसलेलो आहे, जेवण त्यांच्यासोबत केलेलं आहे, खाली बसून केलेलं आहे. माझ्यात तो इगो नव्हता, नाही, इगो नाही सुद्धा. आणि खेळामध्ये कास्तकार असो की मजूर असो, किती मेहनती आहे मला माहिती आहे. त्याच्यामुळे यशवंत मनोहरांनी ते कष्टपणे दाखवला हे नवीन नाही आहे.
आणि शिक्षण हे राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये अंतर्भूत होतं. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण राष्ट्रीय कार्यक्रमाचा भाग होता. त्यामुळे जे शाळेतील शिक्षक होते हे गावातल्या मुलांना शिकायला प्रवृत्त करत होते. माझे वडील हे मुख्याध्यापक होते, त्यामुळे मला ही जाणीव चांगली आहे. माझे वडील मुख्याध्यापक नसते, शाळेमध्ये नसते की तर मला ही जाणीव नसती. ही जाणीव मला मध्ये आहे. आणि नंतर मी आरोग्य विभागात अधिकारी झाल्यामुळे मला याचा संबंध आलेला आहे. आणि त्या शिक्षण मोफत व्हायचं. आणि खेळातून तालुक्याला जाणे शिक्षणासाठी पैदल जाणे हे नवीन नाही आहे. हा नवीन असा भाग नव्हता. एक कोस दोन कोस पायी जाणं हा रुटीन भाग होता. यशवंत मनोहर हे बुद्ध यांनी बुद्ध आंबेडकर साहित्यावर लिखाण काय केलं याच्यामध्ये उहापोह माझ्या लिखाण याच्या आधीच्या समीक्षेत आहे, त्यावर चर्चा करणार आहे. एवढंच बोलतो की यशवंत मनोहर आंबेडकर साहित्यिक नाही, आंबेडकर बुद्ध आंबेडकर साहित्यिक नाही आहेत. ते व्यावसायिक साहित्यिक आहेत, व्यवहारिक साहित्यिक आहेत, व्यवहारिक साहित्यिक आहेत. प्राध्यापक प्रदीप आगलावे यांचे संशोधन लिखाण बघितलं तर ते मग समाजशास्त्रीय असो किंवा बुद्ध आंबेडकर विषय असो, त्यामध्ये संशोधनाचं लिखाण प्रदीप आगलावेचं लिखाण दिसत नाही आहे. आणि जे धर्मांतरावर त्यांनी बाबासाहेब धर्मांतरावर लिखाण केलं, प्रदीपने पुस्तक लिहिलं, ते कॉपी अँड पेस्ट शिवाय काही नाही आहे. त्यांनी बाबासाहेबांच्या धर्माचं पुस्तक लिहिलं, ते कॉपी अँड पेस्ट शिवाय दुसरं काही नाही आहे. समाजशास्त्रीय संशोधन जे पुस्तक लिहिले समाजशास्त्रावर, ते सुद्धा कॉपी अँड पेस्टचाच प्रकार आहे. तर इथं संशोधन स्वतः संशोधन काहीच नाही आहे. जसं बाबासाहेबांनी बरेच संशोधन लेखन केलेलं आहे, पुस्तक लिहिलेली आहेत. त्यापैकीच एक जातीवर जात यावर त्यांनी बाबासाहेबांनी कास्ट is close class, जात हा बंद वर्ग आहे, हे संशोधन बाबासाहेब संशोधन आहे. जात हा बंद वर्ग आहे, कास्ट is a close class हे बाबासाहेबांचं संशोधन आहे जातीवर. प्रदीप आगलावे जसं संशोधन समाजशास्त्रीय संशोधन असो किंवा बुद्ध आंबेडकर साहित्यावर संशोधन असो, काय प्रदीप आगलावे संशोधन दिसत नाही. आणि प्रदीप आगलावे लिखाण ला त्यांना ज्येष्ठ साहित्यिक म्हणावं का हा संशोधनाचा विषय आहे, त्याला आंबेडकर साहित्यिक म्हणावं का बुद्ध साहित्यिक म्हणावं का हा संशोधनाचा विषय आहे. आंबेडकरी बाप या पुस्तकामध्ये आम्हाला हा भाव दिसून येत नाही, संशोधन हा भाव दिसून येत नाही. फक्त स्तुतीसुमने दिसत आहेत. नवीनता शोध सौंदर्यशास्त्रासारख्या विषयावर बुद्ध आंबेडकर शास्त्रावर म्हणजे नवीनता असो, नाविन्यता असो किंवा संशोधन असो, बुद्ध आंबेडकर साहित्यावर प्रयत्न केलेले आम्हाला दिसून येत नाही, यशवंत मनोहरांनी केलेले दिसून येत नाही. या प्राध्यापकांचे ते कर्तव्य आहे, ज्यावर तुम्ही शिकवता मुलांना तर तुमचं कर्तव्य आहे. ते हा जो भाव आम्हाला इथे दिसून येत नाही.
आणि हे जे स्तुतीसुमने आहेत ही बुद्ध आंबेडकर चळवळीला खूप हे धोकादायक ठरणारी आहेत. तेव्हा आंबेडकरी बाप हे पुस्तक यामध्ये हा लवलेश नाही आहे. यशवंत मनोहरांच्या लिखाणात तो लवलेश नाही किंवा प्राध्यापक आगलावे यांच्या लिखाणामध्ये तो लवलेश नसल्यामुळे ह्या आंबेडकरी बाप हे पुस्तक माझ्या मते विशेष महत्त्वपूर्ण नाही. इथेच बोलतो, थांबतो, आपली रजा घेतो. नमोदय. जय भीम, जय भीम, जय भीम.